आणि यानंतर थेट जवळ नागपूरमध्ये मुख्यमंत्री बोलत आहेत त्यांना शुभेच्छा देण्याकरता राज ठाकरे दे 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 गेले आनंदाची गोष्ट आहे याच्यामध्ये आपण कशाला राजकीय पाहायचं काय शुभेच्छा त्याला ते गेल्यात देण्याकरता ते गेल्यात आमच्या शुभेच्छा आहेत उद्धवजींना सगळ्यांच्या शुभेच्छा त्याला काय जन्मदिसाच्या शुभेच्छा द्यायला जाणं याच्यामध्ये राजकारण पाहणं योग्य नाही आहे सुरुवातीपासून महाराष्ट्रातल्या मनातलं घडेल असं बोललं जात होतं आणि एक लावत आहे बघा महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत दिसलं आणि महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणूक आहे त्यातही दिसेल आता काही पक्षाच्या नेत्यांच्या मनात काय आहे ते महाराष्ट्राच्या मनातलं आहे असं म्हणणं काही योग्य नाही आहे फार मोठं स्टेटमेंट होईल ते मिसाळ यांनी ज्या पद्धतीनं आरोप केला आरोप नाही केला पत्र लिहिलं राज्य मंत्री ज्या पद्धतीने म्हणतायत कॅबिनेट मंत्री राज्यमंत्र्यांमधला वाद उघडपणे बाहेर आलेला आहे राज्यमंत्र्यांना अधिकार बहाल करण्यासंदर्भातही प्रश्न उपस्थित झाला आहे पहिली गोष्ट तर मला असं वाटतं की अशा प्रकारे पत्र लिहून वाद तयार कोणी करू नये मंत्र्यांनी आपापसात बोलावं आणि मंत्र्यांना काही अडचणी असतील तर त्यांनी त्या मला येऊन सांगाव्यात म्हणजे त्याच्यातल्या अडचणी आपल्याला दूर करता येतील शेवटी राज्य मंत्री आणि राज्यमंत्री हे दोघेही एका शासनाचे भाग असतात सगळे अधिकार हे मंत्र्यांकडे असतात मंत्री जे अधिकार देतात ते राज्यमंत्र्यांचे अधिकार असतात त्यामुळे मुळामध्ये याच्यामध्ये कुठलंही कन्फ्युजन नाही आहे मात्र राज्यमंत्र्यांना बैठका घेण्याचा अधिकार नाही असं मानणंही चुकीचं आहे राज्यमंत्र्यांना बैठका घेण्याचा पूर्ण अधिकार आहे पण अशा प्रकारच्या बैठकांमध्ये जर काही धोरणात्मक निर्णय असतील तर ते धोरणात्मक निर्णय हे मंत्र्यांशी बोलल्याशिवाय घेता येत नाही किंवा ते घेतले तर त्याला मंत्र्यांची मान्यता घ्यावी लागते मला असं वाटतं की राज्य मंत्री आणि राज्यमंत्री असं दोघांनीही सामंजस्य दाखवलं पाहिजे आणि काही अडचण असेल तर माझ्याशी बोललं पाहिजे पुणे पोलिसांनी पुणे पोलिसांनी कारवाई केली आहे त्याच्यामध्ये जे प्रांजल खिवळकर आहे त्यांना आणि त्यांच्या सहकार्यांना अटक केला जाईल ते अंमली पदार्थ किंवा असं रेहू पार्टी बघा मी पण हे माध्यमातच पाहिलं आहे कारण आपण स्वतः बघितलं आहे मी सकाळपासून कार्यक्रमांमध्ये आहे तेव्हा मला त्याचं ॲक्च्युअल ब्रीफिंग काही अजून घेता आलेलं नाही पण जे माध्यमात दिसलं आहे त्याच्यामध्ये पोलिसांनी एक रेवपाटी बस्ट केलेली आहे त्याच्यामध्ये काही लोक सापडलेली आहेत त्याच्यामध्ये काही ड्रग्ज वगैरे सापडलेले आहेत आता मी पूर्ण याचं ब्रिफिंग ज्यावेळेस घेईल त्यावर याच्यावर बोलू शकेल पण प्राथमिकदृष्ट्या अशा प्रकारचा गुन्हा घडलेला त्या ठिकाणी दिसतोय महामेट्रो तुम्ही आला आहात महामेट्रो संदर्भात काय निर्णय झाला न्यू मेट्रो असेल किंवा आणखी काही न्यू मेट्रो जे आहेत न्यू जनरेशन मेट्रो संदर्भात मला या गोष्टीचा आनंद आहे की तुम्ही शेवटी महत्वाचा प्रश्न मला विचारला जो खरा जनहिताचा प्रश्न आहे तो शेवटी का होईना या ठिकाणी तुम्ही विचारला त्याबद्दल तुमचे आभारही मानतो आणि तुमचं अभिनंदनही करतो आज माननीय केंद्रीय मंत्री गडकरी साहेब तिथले पालकमंत्री बावनकुळेजी सर्व सन्माननीय आमदार खासदार यांच्या उपस्थितीमध्ये नागपूर जिल्ह्याचा जो कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन आहे तो आमच्यासमोर प्रेझेंट करण्यात आला आपण राईट्स या ऑर्गनायझेशनला नागपूर जिल्ह्याचा पूर्ण कॉम्प्रिएन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन तयार केला दिला होता ज्यात एक्झिस्टिंग नागपूर शहर आणि नागपूर जिल्हा इथले ग्रोथ सेंटर्स या ठिकाणी भविष्यात निर्माण होणारे ग्रोथ सेंटर्स याची मोबिलिटीची संपूर्ण व्यवस्था या प्लॅनच्या माध्यमातून होणार आहे या प्लॅनचे काही भाग आहेत ज्याच्यामध्ये मिसिंग लिंक्स जे आहेत त्याचं इम्प्रुव्हमेंट करणं काही ठिकाणी रस्ते मोठे करणं काही नवीन रस्ते निर्माण करणं काही रिंग्स रिंग तयार करणं काही ठिकाणी अंडरपासेस किंवा त्या ठिकाणी ओव्हरपासेस तयार करणं काही ठिकाणी फ्लायओव्हर्स तयार करणं काही ठिकाणी आपल्या ट्रान्सपोर्टेशन सिस्टीमकरता व्यवस्था तयार करणं बसेसची व्यवस्था असेल रॅपिड माट मास ट्रान्झिटची व्यवस्था असेल त्याच्यानंतर आपली मेट्रोची व्यवस्था असेल याचं इंटिग्रेशन करणं ट्रॅफिक सिग्नल्सचं इंटिग्रेशन करणं ट्रॅफिक सॅनेजेसचे निर्माण करणं फुटपाथचं निर्माण करणं फुटपाथवर सायकल लेन्स निर्माण करणं या सगळ्या गोष्टींच्या संदर्भात अतिशय कॉम्प्रिहेन्सिव्ह स्टडी करून पुढच्या तीस वर्षातलं जे नागपूर असणार आहे त्या नागपूरमध्ये कशा प्रकारे ग्रोथ होते आहे त्याच्याकरता लोकांच्या मोबिलिटीकरता काय काय आवश्यक असणार आहे असा खूप कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन या ठिकाणी तयार झालेला आहे हा प्लॅन आता आमच्यासमोर प्रेझेंट करण्यात आलेला आहे आता हा प्लॅन जनतेकरता त्या ठिकाणी खुला केला जाईल त्यांचे सजेशन्स घेतले जातील लोकप्रतिनिधींनाही सांगितलं आहे की त्यांनीही आपले सजेशन्स काय असतील तर हाँ प्लान आ, हाँ प्लान प्लान ते लेखी द्यावे त्यानंतर हा प्लॅन मंजूर करण्यात येईल आणि मंजूर करताना मग याचं एक फायनान्शियल मॉडेल आम्ही तयार करू की ज्याच्यामध्ये तीन फेजेसमध्ये हा काही पाच वर्षात इम्प्लिमेंट होणारा प्लॅन नाही आहे हा तीन फेजेसमध्ये प्लॅन इम्प्लिमेंट होईल त्यातलं फर्स्ट फेज हा पाच वर्षामध्ये आपल्याला इम्प्लिमेंट करायचं आहे त्या त्यादृष्टीनेचं एक फायनान्शियल मॉडेल आम्ही तयार करू आणि मग नागपूर आणि जे नागपूर मेट्रो पॉलिटीन रिजन आहे किंवा जिल्ह्याचा जो भाग आहे या सगळ्याचा एकात्मिक विकास या मोबिलिटी प्लॅनच्या माध्यमातून केला आहे मेट्रो एकेकाळी म्हटलं जात तर नागपूरात गरजेची नाही मात्र दहा कोटी प्रवाशांचा टप्पा मेट्रोने सवा सहा वर्षात पार केला जात मला अतिशय आनंद आहे की नागपूरकरांनी केवळ मेट्रो स्वीकारलीच नाही तर चांगल्या प्रकारे मेट्रोचा वापर सुरू केलेला आहे आणि आता जे मेट्रोचे नवीन कॉरिडॉर आपण करतोय या कॉरिडॉरमुळे मेट्रोची रायडरशिप दुप्पट होणार आहे कारण हे असे कॉरिडॉर आहेत की जे आपले ग्रोथ सेंटर्स आहेत ज्याला आपण एक प्रकारे नागपूरचा सबर्बन एरिया म्हणू शकतो तो जोडल्या गेल्याबरोबर इथली रायड रायडरशिप मोठी होणार आहे आज हाही विचार झाला की रायडरशिप अजून वाढवण्याकरता आपल्या बस सिस्टीमचं आणि मेट्रोचं एक सिम्युलेशन करून किंवा एक त्याच्यामध्ये इंटिग्रेशन करून आणि त्यातनं बस सिस्टीमला मेट्रोचं फिडर म्हणून जर वापरलं आणि काही रूट्स जे महत्वाचे आहेत याच्यावर मेट्रो आणि बस सिस्टीमचं अशा प्रकारचं इंटिग्रेशन केलं की कि दर पाच ते दहा मिनिटाला लोकांना ट्रान्सपोर्ट उपलब्ध असेल तर रायडरशिप मेनीफोल्ड वाढू शकते मोठ्या प्रमाणात वाढू शकते त्याही संदर्भात आज चर्चा झालेली आहे कक्षा तीसवी बारवी मिशन सिंदूर को लेके एक मॉडल तयार देखिए बहुत अच्छी बात है मिशन सिंदूर हे केवळ एक मिशन नाही आहे देश को आत्मनिर्भर बनाने वाला देश को स्वाभिमानी बनाने वाला और देश की रक्षा को पुख्ता बनाने वाला ये मिशन रहा है इसके कई लर्निंग्स भी है इससे भारत की कैपेबिलिटी भी दुनिया को देखी है इसलिए इसको अगर हम लोग और आगे ले जाए अलग अलग प्रकार से तो बहुत अच्छा है पुरोहित ने जिस तरीके से मोदी जी को कहा